नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिकेत, स्वागत आहे आपलं tech Aniket Marathi यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यात येणार आहे. तर पुढील पाच वर्षासाठी शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. तर शासन निर्णय जी आर आलेला आहे. तर तो जी आर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अशा प्रकारे हा जी आर असणार आहे. तर जी आर तुम्हाला संपूर्ण जी आर बघायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे. चॅनल जॉईन करा, तेथे तुम्हाला जी आर मिळेल आणि अशाच भरपूर माहिती मी ते चॅनलवर देत असतो. तर लगेच त्या लिंकला क्लिक करून लगेच व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. तर येथे बघू शकता तुम्ही मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस योजने राबवण्याबाबत. तर ही योजना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज या योजने या नावाने ही योजना राबवण्यात येणार आहे. तर महाराष्ट्र शासनाचा जी आर असणार आहे. तर येथे बघू शकतात तुम्ही. तर याच्यामध्ये शासन निर्णय काय असणार आहे आणि काय माहिती आलेली तर आपण येथे बघूया. तर आपण सर्वात महत्त्वाचे येथे शासन निर्णय आणि योजनेची कालावधी आणि पात्रता आणि योजनेची अंमलबजावणी हे चार महत्त्वाचे मुद्दे येथे बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात की शासन निर्णय, भारतातील शेती मुख्यत्वे पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. तर अशाच अडचणीत आलेल्या राज्यातील साडेसात एच पीपर्यंत शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस ही योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर साडेसात एच पीपर्यंतच्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तुमचं साडेसात एच पीच्या वर जर तुमचा पंप असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर ते येथे योजनेचा कालावधीसुद्धा दाखवण्यात आलेला आहे. तर सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्यास निर्णय घेण्यात येईल. तर पाच वर्षासाठी योजना राबवण्यात येणार आहे. परंतु तीन वर्ष ही योजना लागू झाल्यानंतर पुढील पाच वर्ष ही योजना राबवायची की नाही राबवायची त्यानंतरचा निर्णय सरकार नंतर घेणार आहे. तर तुम्ही पात्रता येथे बघू शकतात. तर पात्रता येथे दाखवलेली की राज्यातील साडेसात एच पीपर्यंत शेतीपंपाच्या मजूर भासा भार असलेल्या सर्व शेतीपंप गार ग्राहक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर साडेसात एच पीपर्यंतच्या जे काही तुमच्या मोटर असतील त्याच शेतकरीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या योजनेची अंमलबजावणीची पद्धती, तर एप्रिल दोन हजार चोवीसपासून साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासन विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही एक जे काही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानातील वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यास आलेले आहे. त्यानुसार वीज बिल माफ करण्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. तर सरकार आता महावितरण कर कंपनीला वीज बिल देणार आहे. तर अशा प्रकारे ही योजना असणार आहे. तर अशा प्रकारे ही योजना असणार आहे. तर तुम्ही जी आर बघू शकतात. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय जी आर आहे. तर शेतकऱ्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. भरपूर असे शेतकरी आहेत की त्यांना सरकारनं काढलेल्या योजनांची माहिती नसते. तर ही जी काही मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आहे, तर त्या संदर्भात हा शासन निर्णय जी आर होता. तर जी आर तुम्हाला बघायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये आपले व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, चॅनल जॉईन करा. तेथे भरपूर साऱ्या योजनांची माहिती मी देत असतो. तर व्हिडिओ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.